नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. सामुदायिक आरोग्य अधिकारी एक मोठी भरती आत्ता आलेली आहे आणि त्यासाठी एकूण जागाचं सांगायचं झालं तर 1974 जागा, टोटल जागा ज्या आहेत 1974 जागा या आलेल्या आहेत. ते तुम्ही बघू शकता, 1974 पदांची ही भरती आलेली आहे. कॅटेगरीनुसार तुम्ही या जागा बघू शकता, इथे कॅटेगरीनुसार इथे डिवाइड केलेल्या आहे जागा. आता याची शैक्षणिक पात्रता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शैक्षणिक पात्रता, कोण यासाठी एलिजिबल आहे आणि कोण हा फॉर्म भरू शकतो. तर इथे बघा तुम्ही शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. पदनिहाय आवश्यक शैक्षणिक पात्रता आयुर्वेद BAMS पदवीधारक, ज्यांचं आयुर्वेदमध्ये BAMS झालेलं आहे ते यासाठी फॉर्म भरू शकता. जर तुमच्याकडे ते नसेल, युनानी BUMS पदवीधारक जर असाल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि तुमच्याकडे हेही नसेल तर BSc nursing जर तुमचं झालं असेल, BSc nursing, तरीही तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि BSc nursing जरी नसेल तुमच्याकडे तर BSc in community health, BSc in community health जरी तुमच्याकडे झालेलं असेल डिग्री तुमची, तर तुम्ही इथे फॉर्म भरू शकणार आहात. ठीक आहे, अनुभवाची वगैरे कुठलीही अट आहे नाही. आता याचा पेपर पॅटर्न कसा राहणार आहे, तर पेपर पॅटर्न जो आहे तो बघा इथे दिलेला आहे. परीक्षेचा अभ्यासक्रम कसा राहणार आहे, तर उमेदवाराला एकूण 45 गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. 100 प्रश्नांची परीक्षा होणार आहे तुमची, MCQ test होणार आहे, multiple choice question MCQ test होणार आहे. 100 प्रश्नांची एक्झाम होईल तुमची. यामध्ये तुम्ही बघा हा पूर्ण सिलेबस दिलेला आहे. Basic concept of public health, basics of human body, त्याच्यानंतर आहे चाइल्ड हेल्थ. तर ह्या सर्व हा जो सिलेबस दिसतोय या सिलेबसवर तुमचा पेपर राहणार आहे. नंबर ऑफ क्वेश्चन इथे दिलेले आहे, तर तुमचं हेल्थच्या रिलेटेड जे आहे ते 60 क्वेश्चन राहणार आहे, जनरल नॉलेजवर 20 क्वेश्चन राहणार आहे आणि NHM programme related 20 प्रश्न राहणार आहे. आणि मार्कसुद्धा एका प्रश्नाला 1 मार्क म्हणजे 100 प्रश्न 100 मार्कासाठी राहणार आहे. जो लँग्वेज राहणार आहे मराठी आणि इंग्लिशमध्ये तुमचा पेपर होईल. तर हे संपूर्ण पेपर पॅटर्न होता आणि 120 मिनिटाचा वेळ तुम्हाला मिळेल. हा संपूर्ण पेपर सोडवण्यासाठी किती वेळ मिळणार आहे, 120 मिनिटाचा वेळ तुम्हाला मिळणार आहे. यासाठी लागणारे सर्व नोट्स PDF स्वरूपात प्रत्येक टॉपिकचे नोट्स तुम्हाला मी उपलब्ध करून देईल. याच्या प्रॅक्टिस टेस्ट उपलब्ध करून देईल, जेणेकरून तुमची चांगली प्रॅक्टिस होऊन जाईल. तर हे संपूर्ण आपल्या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध होईल. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याला जॉईन करा. व्हिडिओच्या खाली त्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळेल, तिथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि आपलं शिक्षा मंत्रा ॲप आहे ते डाउनलोड करा, त्यावर तुम्हाला संपूर्ण नोट्स उपलब्ध करून दिल्या जाईल. तर हा फॉर्म तुम्ही एलिजिबल असाल तर नक्की भरा. जागा खूप भरपूर प्रमाणात आहे आणि एक चांगली अपॉर्च्युनिटी तुम्हाला आलेली आहे. सॅलरीचं सांगायचं झालं तर जवळपास 35 ते 40 हजार रुपये सॅलरी यामध्ये तुमची स्टार्टिंग सॅलरी निघत असते.
तर एक चांगली पोझिशन आहे आणि यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. हे PDF जे आहे ते मी PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देतो. तुम्ही आधी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथे हे PDF तुम्हाला उपलब्ध होईल. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your exam.